आमची आई आमच्यावरती करते. वा. राणी सरकार, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तुमचे आई वडील तुमच्यावरती संस्कार करून स्वर्गवासी झाले आणि त्यांचं ऐकून तुम्ही माझ्या मुलाला चांगलं सांभाळलं. राणी सरकार, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला दरबारमध्ये बोलवलं, दुसरं कोणतं देखील काम नाही.
बोला महाराज. म्हणजे काय हो, माझ्यावर विश्वास नाही? आहो, माझ्या सवतीची मुलं काय आणि माझी मुलं काय काय वेगळे आहेत का?
खरंय.
अहो, जीवापाड मी कसली सांभाळायला आहे आणि मुलाने तर माझं कौतुक केलंच असेल.
वा, कौतुक का नाही, एक शब्द देखील वाईट बोलले नाही राणी सरकार तुमच्याबद्दल.
हा
तुमचं गुणगान गात होते. तुमचा गौरव ऐकला आणि माझं मन शांत झालं. राणी सरकार, असंच प्रेम माणसानं माणसावरती करायचं असतं, त्यावेळेला माणसाचं जीवन सुखी होत असतं.
बोला. बरोबर आहे, बरोबर आहे महाराज.
ठीक आहे. हम्म.
पण काय हो, तुमच्या मुलाबद्दल काही काळजी करू नका.
बोला. वा
मी चांगल्या तऱ्हेने सांभाळ करत असते त्यांची.
वा वा. येऊ मी?
या.
तेवढं विनाकारण
तुम्हाला देऊ द्या काय
अहो महाराज, महाराज, ते आंघोळीत पाणी ठेवलं बघ.
काय अरे काय आंघोळीचा आणि इथला काय संबंध आहे?
अहो आम्ही आज देवपूजेला जाणार आहे साहेब, असं का म्हणायला लागलाय तुम्ही?
हे नाही.
मग वाळून हात पाय शकता.
मला का कुणी मारलंय का? मला मारलंय कुणी आवाज हात पाय
खरं बोललं की सख्या आईला राग बघ.
सध्या तुम्ही मरू दे तिकडं. नाही जाऊ वाटत, नाही जाऊ वाटत पण
अरे जा ना तुम्ही पण. नाही नाही, कोणाचं तोंड बघत बस.
काय करताय?
या तुमच्या दोघांचं असलं गोडीचं प्रेम बघून आम्ही दोघं बिघडायला लागलो.
होय का?
महाराज महाराज
तुमची लग्न झाली नाहीत म्हणून तसं वाटलं.
अहो लग्न
महाराज महाराजांना लई छान दिसती.
अरे त्यासनी अजिबात करमतच नाही.
आणि आणि तुम्ही बी बरा कट काढला.
काय
नवा गोडी आहे, गोडी आहे, दोघांची जोडी आहे.
बिकट काढल्या म्हणजे? अरे तसे नाही.
हो
अरे या राष्ट्राचे आम्ही दोघ जण जोडीच आहोत.
होय होय
अरे आम्ही आहे तर ही राष्ट्र आहे.
आज तुम्ही दोघं जोड्या, आम्हाला एखादा जोडा तर करून द्या.
होय होय.
तुम्हाला कोण नाही का?
आमचे बी दोघं.
अहो बाळ रांडावच आहे दोघं बी.
करूया करूया. अरे असू दे, आता तुमच्या दोघांचे लग्न मी करून देणार.
काय म्हणताय राव?
हो, आता पुसाचा महिना आलेला आहे.
होय होय होय
त्या पुसाच्या महिन्यात आपण लग्न करून टाकू.
होय, मुसाच्या महिन्यात.
हो, जतला जाऊ, नाही तर कोकटनरला जाऊ, नाहीतर सौंदतीला जाऊ. कुठं जाऊया?
हा, कुठला जावा?
का तुला नको?
आजपासून आम्ही लग्नाचं तुम्हाला बोलत नाही.
काय झालं?
अहो असली स्थळं शोधून काढले ती बोंबलाव आम्ही.
अरे ही स्थळ काय बेकार आहे. अरे देवा धर्माची स्थळ आहे ते.
आम्ही जोगतो होऊन फिरू का दोघं?
तुला म्हटले का मी तसं? मी म्हटले का तसं?
काय नको, आमचं आम्ही लग्न करतो, काय काय.
चल. अरे हो, पण बरं मी तुम्हाला हाक मारणारच आहे.
हो.
जरा बाजूला महाराज.
तुम्ही वेडे आहात. मुलास मी कशी माझ्या सांभाळू? दास दास्या काही कमी आहे सांगा ना मला. महाराज, माझं तर प्रेम तुमच्यावरती नाहीच नाही. माझं प्रेम आहे ते प्रधानजी. पण काय करू बाई, सहा महिने झाले त्याने गेले खंडणी गोळा करायसाठी, पण सहा महिने पूर्ण झालेले आहेत. पण मला सकाळीच बातमी आली की प्रधानजी येणार आहेत म्हणून.
आबा कांबळेला खेळूया.
पण हो, सकाळीच येणार आहेत म्हटल्यानंतर ती माझी गाठ घेण्यासाठी नक्की येणार. आपण काय करावं, किल्ल्याच्या तटाखाली आपण त्यांची वाट पाहावे म्हणजे झालं.
उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरी खुदा होता है. जवळजवळ सहा महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो, परंतु या सहा सहा महिन्यामध्ये एकही दिवस आम्हाला शांतपणे झोप आली नाही. रात्रंदिवस एकच विचार आमच्या डोक्यात थैमान घालत होता, तो म्हणजे सूड. आणि तो कोणत्या गोष्टीचा? वीस वर्ष होऊन गेली या दरबारमध्ये तारा नायकिनीचं नाच गाणं चालू होता. त्यावेळेस भावनेच्या भरात उठून आम्ही त्या ताराच्या हाताला धरलं. या राष्ट्रामध्ये रंडी रंडीबाजी चालत नाही म्हणून महाराजांनी आमच्या अंगावर हंटरचे फटके मारले, दरबारमध्ये आमचा अपमान केला आणि त्याने आम्हाला दरबारमधून बाहेर हाकलून दिलं. तो झालेला अपमान, त्या अपमानाचा सूड कसा घ्यायचा हाच विचार आमच्या डोक्यात थैमान घालतोय. महाराजांच्या पहिल्या राणी सरकार दोन बाळाला जन्म दिला आणि देवाघरी निघून गेल्या. त्याच्यानंतर त्या बाळांचं संगोपन करण्यासाठी महाराजांनी दुसरा विवाह केला. त्या राणी सरकार आमच्या राष्ट्रामध्ये आल्या, या दरबारमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आमच्या मोहमायाचं जाळं आम्ही त्यांच्यावरती टाकून त्यांना आमच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. कारण आमचा झालेला अपमान त्याचा सूड घ्यायचा होता म्हणून. या गोष्टीला जवळजवळ बारा वर्ष पूर्ण झाली, परंतु या कानाची बातमी या कानाला लागली नाही. आणि आज आम्ही विचार करून, पूर्ण विचार करून थांबलो आहे की तो दिवस कधी उजडणार, या राष्ट्राची राख रांगोळी कधी घेणार आणि कधी करणार आणि आमचा झालेला अपमान त्याचा बदला कधी घेणार. आणि तो दिवस आज उगवलेला आहे.
कालच्या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झालं. आणलेला सर्व सारा आम्ही तिजोरीमध्ये जमा केला. सकाळी उठल्याच्या नंतर राणी सरकारांची भेट घेण्यासाठी आम्ही निघालो आहे. बस, आज असा डाव खेळतो, राणी सरकारला गोड बोलून बरोबर डाव खेळून या राष्ट्राची राख रांगोळी करायला सुरुवात करतो म्हणजे झालं. अरे ठेंगा, नाही त्या राष्ट्राची राख रांगोळी केली तर नावाचा तात्या साहेब नाही. बस याच पावली किल्ल्याच्या तटाच्या बाजूला थांबतो, कारण नेहमी आम्ही त्या ठिकाणी भेटत असतो. सहा महिने झालं भेट नाही. त्या नक्कीच माझी वाट पाहत त्या ठिकाणी थांबल्या असतील. आपण ताबडतोब निघायला हवं. जाव म्हणजे झालं.
काय करावं बाई, किती उशीर वाईट पाहित बसले आहे मी. सकाळपासून उभा राहिलेली आहे, अजूनही त्यांचा पत्ता नाही. अजून थोडा वेळ वाट पाहावी म्हणजे झाली.
अरे वा, आज स्वारी रुसलेली दिसते. राणी सरकार, अहो राणी सरकार, अहो आता अबोला कशासाठी आणि रुसवा फुगवा कशासाठी?
वा, तुम्ही आम्हालाच बोला रुसवा फुगवा कशासाठी, हे आम्ही बोलायचं होतं तुम्हाला.
बरोबर आहे. कशासाठी
प्रधानजी, तुम्ही सहा महिने गेलात आणि मला बातमी समजली की तुम्ही कालच आलात म्हणून.
बोला? हो, का आलो?
मग काय हो, तुम्ही काल आलात, मग आमची आठवण झाली नाही तुम्हाला?
बरोबर. राणी सरकार, क्षणा क्षणाला पावला पावलाला तुमची आठवण होत होती, परंतु काहीतरी महत्वाची जबाबदारी आमच्यावरती होती, त्याच्यामुळे आम्ही आपल्या भेटीला येऊ शकलो नाही. कारण जसं सहा महिने झालं जो वसूल गोळा केला होता त्याचा हिसाब किताब आम्हाला महाराजांना द्यायचा होता, त्याच्यामुळे येऊ शकलो नाही.
वा, हिसाब द्यायचा होता तुम्हाला.
हो
अहो तुम्ही दोन दिवस आलात, पण एक मला वाटत होतं की निदान चोरून तरी आम्हाला भेटायला यायची, तरीही पत्ता नाही. अहो प्रधानजी, तुम्ही सहा महिने गेलात, पण आम्ही कसे दिवस काढले कसं सांगू मी तुम्हाला.
बोला. हो,
क्षणा क्षणाला तुमची आम्हाला आठवण येत होते.
असं बोला.
प्रधानजी, तुम्ही यायची ना म्हणून आम्ही किल्ल्याच्या तटाखाली थांबलो.
राणी सर, असं
सकाळपासून तुमची वाट पाहतोय, तुम्ही आता आलात. प्रधानजी, का हो आमचा विसर पडलेला दिसतोय?
नाही.
राणी सरकार, तुमचा आम्हाला विसर पडलेला नाही, परंतु काहीतरी महत्वाच्या कामामध्ये असल्यामुळं आम्ही येऊ शकलो नाही. म्हणून माणसाने एवढं नर्वस व्हायचं असतं का?
का नाही होणार, का नाही होणार?
का?
रात्री आलात तुम्ही, काल आलात, रात्री यायची म्हणून आम्ही वाट पाहिली.
हो
तुमच्या वाटेला आम्ही डोळे लावून बसलो होतो.
राणी सरकार, अहो दिवसभर पुरा हिसाब देण्यात गेला. रात्रीचे दहा अकरा वाजले. अकरा वाजता भोजन न करताच आम्हाला कंटाळा आला होता, आम्ही विश्रांती घेतली.
प्रधानजी, ह्या प्रेमाला
कंटाळा नसतो, आळस नसतो.
हो, ज्या माणसावर प्रेम असतं त्याला कधी गाठ ठेवावी असं माणसाला वाटत आहे. पण मला जरा तुमची शंका येत आहे.
कशाबद्दल नाही येणार
नाही का तर आमचा विसर पडत चालला आहे तुम्हाला.
नाही म्हणतो आहे ना, तुमचा अजिबात आम्हाला विसर पडलेला नाही.
आम्हाला किती आठवण झाली ती रात्री माहीत आहे तुम्हाला?
सांगा ना.
काल याद मला तुमची आली,
अरे वा,
आणि अंगात चोळी तट टिपीत केली, रात्र जागून सारी उजडे दिली.
असं का? बर,
ए सख्या, रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना, रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना,
काय राणी सरकार, आम्ही आमच्या महालामध्येच होतो, आम्ही कुठेही गेलो नाही.
रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना, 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 रात्री कुठं होता सांगना. असं वाटत आहे की तुमच्याशी बोलावं नाही.
हा,
खरे सांगा राया तुम्हा, विसर का हो माझा पडला? खरे सांगा राया तुम्हा, विसर का हो माझा पडला? कोणी तुम्हावरी जादू टाकली, कोणी जादू टाकली.
राणी सरकार, तुमचा आम्हाला विसरही पडला नाही आणि आमच्यावरती कोणी जादू सुद्धा केली नाही, फक्त तुम्हीच जादू केली.
मला तडपण आठवणी, झाल्या जीवाला यातना.
असं
ए सख्या,
काय?
रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना. रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना. रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना. रात्री कुठं होता सांगना. काय हो, माझा भोळा स्वभाव बघून आम्हाला फसवता तुम्ही?
हा नाही ना. अहो, भोळा स्वभाव पाहून म्हणून तरी आम्ही तुमच्यावरती जीवापाड प्रेम केलं.
काय सुद्धा नाही.
असं
भोळी आमचे बायकाची जात, फसविता पाहुणे घात.
बर, असं
भोळी आमचे बायकाची जात, फसविता पाहुणे घात. माझ्या मनी नाही कोणात, अहो तुमच्याशिवाय.
आमच्याशिवाय असं
माझ्या मनी नाही कोणात, मला तुमच्या परकेपणा.
बर, आम्ही नाही ठेवला ना परकेपणा.
चला,
असं
रात्री कुठं होता सांगना, सांगना, बोलना बोलना. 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 रात्री कुठं होता सांगना.
अरे वा वा वा, राणी सरकार, म्हणजे एवढी आमची काळजी.
तुम्ही करता आहात, एवढी आठवण करत राहता.
नाही, का करणार नाही? कशाबद्दल तुम्ही मला सांगा? तुमच्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही एक क्षणभर सुद्धा. तुम्ही जर आमच्या आजूबाजूला जर नसला तर आम्ही कावरं होत आहे. सहा महिने आम्ही कसे काढले आमच्या जीवाला माहिती आहे.
असं सहा महिन्यानंतर आता तरी भेटलो, पण इथून पुढं आपली भेट होईल असं आम्हाला वाटत नाही.
हो, याला कारण
कारण म्हणजे आपल्या प्रेमाच्या मार्गामध्ये येणारे आडवे येणारे काटे आता मजबूत होत चाललेले आहेत.
मला समजलं नाही.
राणी सरकार, तुमच्या सवतीची कार्टी आता लहान राहिलेली नाही, ती मोठी होत गेली आहे. आणि असं गुप्त तऱ्हेने आपण प्रेम करीत असताना त्यांनी जर यदा कदाचित पाहिलं तर ही वार्ता महाराजांच्या कानावरती गेल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे.
मग ही जर वार्ता त्यांना समजली तर तुम्हालाही या दरबारमध्ये राहता येणार नाही आणि आम्हाला सुद्धा या राष्ट्रामध्ये राहता येणार नाही.
याला कारण
कारण म्हणजे आपलं हे असणार गुप्त प्रेम आणि तुमच्या सवतीची कार्टी ही अलगद जर दूर केली नाहीत काटे तर आपल्याला उघड माथ्यानं प्रेम करता येणार नाही.
तुम्हाला म्हणायचे तरी काय?
राणी सरकार, हे आडवे येणारे काटे अलगद दूर केले पाहिजे.
ते कसे
कसे? मी सांगेल त्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर खरोखर आयुष्यभर आपण एकमेकापासून दूर होणार नाही.
काय करायला पाहिजे?
याच पावली दरबारमध्ये जावा.
हा
महाराजे एक तत्वी एक वचने, त्यांच्या मुखातून गेलेला शब्द ते कदापि माघार घेत नाही.
हो, बरोबर आहे.
दरबारमध्ये जाऊन त्यांच्या महालामध्ये एकांतात असताना त्यांना गोड बोलून प्रथम वचनबद्ध करा आणि महाराजांना सांगा, महाराजे तुमचं जर माझ्यावरती खरं प्रेम असेल तर ही असणार तुमची दोन कार्टी जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्ताने भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचा आमच्यावरती खरा प्रेम आहे असं समजेल, नाहीतर आमच्या माहेर निघून जाईल असं धमकी द्या म्हणजे झाला.
प्रधानजी काय बोलताय? नाही प्रधानजी, माझी मुलं नाही, मान्य आहे मला. माझ्या सवतीची मुलं आहेत. ती मुलं लहान असतानाच माझं लग्न झालेलं आहे. मी त्यासनी आईचं प्रेम दिलं, आईची माया लावलेली आहे. बरोबर आहे. दहा तासाने जर सांभाळायला असलं तर माझ्या अंगा खांद्यावर खेळलेली आहे ती मुलं. मी प्रेमाने दोन गोष्टी बोललेले आहे, प्रेमाने हात मी त्यांच्या अंगावरती फिरवला आहे, ह्या हाताने दोन घास मी चारले प्रधानजी, आणि मी त्यासनी मी मारायला सांगू, हे गोष्ट माझ्या हातून होणार नाही.
राणी सरकार म्हणजे चौथीच्या कारणाचा मायाचा पुळका फुटला म्हणायचं तुम्हाला तर.
असं नाही, असं म्हणू नका.
मग काय म्हणायला हवं आम्ही?
अहो तसं नाही, लहान मुलं आहेत, ते आता ती कुठेतरी मोठी होत चाललात आणि तोपर्यंत त्यांच्यावर आपण वाईट वांगाळ असं म्हणजे प्रयत्न करायचा, डोक्यात आपण वाईट विचार करायचा नाही, हे माझ्या हातून होणार नाही.
राणी सरकार, जवळजवळ बारा वर्ष झाला जीवा पाना मी आपल्यावरती प्रेम करत आहे, याची काही किंमत नाही.
कोण म्हणता असं? मी तुम्हाला म्हटलंच आहे, अहो तुमच्याशिवाय आम्हाला चैन पडतच नाही.
खोट आहे सगळा, हे नाटकी ढोंगी प्रेम आहे. आणि जर आमच्यावरती खरोखर प्रेम असता तर आम्ही सांगितलेली गोष्ट एका पायावरती करण्यास तयार झाला असता. करणार आहात किंवा नाही?
नाही, मला कुठलीही गोष्ट सांगा, मी करायला तयार आहे.
नाही असता.
हो,
मग राणी सरकार, अजून तुम्ही या तात्या साहेबांना ओळखलेले दिसत नाही.
म्हणजे
आम्ही काय करू आणि कोणत्या पायरीला जाऊ याची सुद्धा तुम्हाला कल्पना नसेल.
काय म्हणायचं का तुम्हाला?
आम्ही सांगतो आहे ही कामगिरी केली तर ठीक, नाहीतर याच पावले आपल्या राष्ट्रामध्ये जाऊन चौका चौकामध्ये वाडी वस्तीवरती तुमच्या बदनामीचे बोर्ड लावेल.
नाही तर
राणी सरकार आणि तात्यासाहेब यांचं गुप्त प्रेम आहे म्हणून. मग ही वार्ता महाराजांच्या कानावरती गेल्यानंतर तुम्हाला या दरबारमध्ये राणी सरकार म्हणून कसं ठेवून घेतात हेच आम्हाला पाहायचं आहे. येतो आहे आम्ही.
प्रधानजी नाही, असं करू नका, मला बदनाम करू नका. एवढंच काय, महाराज मलाही मारून टाकते, पण माझं प्रेम तुमच्यावर आहे. तुम्हाला जरा जरी खर्चटलं तर माझ्या.